शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. आत्ताच्या ठिकाणी सर्वात मोठी न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा होणार आहे. पंच्याहत्तर टक्के म्हणजे की बघा दुसरा टप्पा पीक विम्याचा जो काय दुसरा टप्पा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी आज जमा होणार आहे. बघा जिल्हा यादी पण या ठिकाणी आज जाहीर झालेली आहे. जिल्हा यादी या ठिकाणी आज जाहीर झालेली आहे. आज या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी बँकांना तात्काळ आदेश दिलेले आहेत. छत्तीस घंट्याच्या आतमध्येच या ठिकाणी जे काय शेतकरी आहे यांना या ठिकाणी पीक विमा मिळण्यात या ठिकाणी सुरुवात होणार आहे. बघा जिल्हा यादी एकदा पाहून घ्या, तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे की नाही ते एकदा तपासून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी जिल्हा यादी पाहणार आहोत. बघा पीक विम्याचा पहिला टप्पा, पीक विम्याचा जो काय पहिला टप्पा होतो तो शेतकऱ्यांना चार ते पाच हजार रुपये या ठिकाणी मिळालेला आहे. चार ते पाच हजार रुपये पीक विम्याचा पहिला टप्पा शेतकऱ्याला मिळालेला आहे. म्हणजे की जवळपास तीस टक्केच रक्कम शेतकऱ्याला मिळालेली आहे. आता उर्वरित रक्कम जी काय आहे ती म्हणजे की तेरा हजार रुपये हेक्टर. बघा तेरा हजार रुपये जी काय हेक्टर रक्कम आहे ती आजपासून शेतकऱ्याला मिळणार आहे. बघा जिल्हा यादी जाहीर झालेली आहे. जिल्हा यादी या ठिकाणी पाहून घेऊया तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे की नाही. आणि एक मोठी प्रोसेस देखील आहे, त्याशिवाय शेतकऱ्याला पीक विमा मिळणार नाही. तर ती प्रोसेस देखील जाणून घ्या. ती प्रोसेस केल्याशिवाय शेतकऱ्याला पीक विमा मिळू शकत नाही. चला तर मग या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकऱ्यांना आपण जिल्हा यादी तर बघणारच आहोत, पण या ठिकाणी पाहून घ्या आपण काय करूया, कलर या ठिकाणी बदलून घेऊया. तर बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची जी काय रक्कम आहे दुसरा टप्पा तो या ठिकाणी शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आता बघा शेतीचं संपूर्ण आधार निसर्गावर असतो. वातावरण बदल, विशेषतः पावसाचे प्रमाण कमी जास्त होणे याचा थेट परिणाम उत्पादनावर होतो. पाऊस वेळेवर व भरपूर न झाल्यास पिके नुकसानात जातात. तसेच पाण्याचा अभाव असल्यास शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक फटका बसतो. आता बघा अशा संकटाप्रसंगात शेतकऱ्यांना मोठा आधार मिळावा म्हणून सरकारकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून या ठिकाणी शेतकऱ्याला दुसरा टप्पा या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता बघा विविध योजना राबवल्या जातात, त्यात पीक विमा योजना आणि अनुदान योजना महत्त्वाच्या ठरतात. या योजनांमुळे नुकसान भरपाई मिळून शेतकऱ्यांना थोडेसे का होईना या ठिकाणी पण संरक्षण होते. बघा त्यामुळे शेतीची जोखीम काही प्रमाणामध्ये कमी होते. आता बघा शेतकऱ्यावर या ठिकाणी जे काय नुकसान झालं होतं याचा दुसरा टप्पा आतापासून शेतकऱ्याला मिळणार आहे. आता जिल्हा यादी या ठिकाणी पाहून घेऊया. जिल्हा यादी महत्त्वाची आहे आणि जो काय या ठिकाणी शेतकऱ्याला एक प्रोसेस देखील करायची आहे, जी प्रोसेस केल्याशिवाय शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा रक्कम जमा होऊ शकत नाही. आता ती या ठिकाणी प्रोसेस देखील पाहू, पण सर्वात महत्त्वाची जिल्हा यादी आहे. आता आपण जिल्हा यादी या ठिकाणी पाहून घेऊया, तुमचा जिल्हा आहे की नाही ते एकदा तपासून घ्या.
आता बघा शेतकरी मित्रांनो, पहिलाच जो काय विभाग आहे तो आहे नाशिक विभाग. आता बघा नाशिक विभागामध्ये तुमचा जिल्हा येतो का नाही ते एकदा या ठिकाणी पाहून घ्या. बघा सरकारने सुमारे बघा एकशे एकोणपन्नास बघा आता एकशे एकोणपन्नास पॉईंट अठ्ठ्याऐंशी म्हणल्यापेक्षा आपण डायरेक्ट एकशे एकोणपन्नास दशलक्ष रुपयांची नैसर्गिक आपत्ती भरपाई मंजूर केली गेली आहे असं या ठिकाणी म्हणूया. बघा या मंजुरीपैकी बघा दोन हजार सातशे साठ रुपये बघा आधीच्या ठिकाणी वितरित करण्यात आले आहे, म्हणजे की तो पहिला टप्पा. तर बघा बारा हजार दोनशे सत्तावीस लाख रुपये अद्याप वितरित करायचे आहे, म्हणजे की तो दुसरा टप्पा नाशिक विभागासाठी या ठिकाणी मंजूर केला गेला आहे आणि तो या ठिकाणी आता शेतकऱ्याला लवकरच म्हणजे की छत्तीस घंट्याच्या आतमध्ये या ठिकाणी मिळण्यास सुरुवात होणार आहे. आता पुढील विभाग आहे तो म्हणजे की पुणे विभाग. आता पुणे विभागामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही ते एकदा या ठिकाणी चेक करा. आता बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, पुणे विभागासाठी सरकारने बघा दोनशे ब्याऐंशी बघा दोनशे ब्याऐंशी कोटी म्हणजे की जवळपास आता पॉईंट नव्याण्णव आहे, तर मग दोनशे ब्याऐंशी म्हणजे की जास्तच होती रक्कम. बघा कोटी रुपये मंजूर केले आहेत. मात्र बघा आश्चर्याची बाब म्हणजे की विभागात अद्याप पूर्ण रकमेची वाटप करण्यात आलेली नाही. म्हणजे की बघा पुणे विभागात पूर्ण रक्कम या ठिकाणी वाटप झालेली नाही, म्हणजे काय आता दुसरा टप्पा या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. आता बघा जे काय पुणे विभाग आहे यात अहिल्यानगर बघा आता अहिल्यानगर पुणे जिल्हा सोलापूर जिल्ह्याचा समावेश होतो. आता सोलापूर जिल्ह्याचा देखील पुणे विभागामध्ये समावेश होतो आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा देखील समावेश होतो. आता बघा या भागातील शेतकऱ्याला लवकरच या ठिकाणी जे काय पीक विमा नुकसान भरपाई आहे ती छत्तीस घंट्याच्या आतमध्ये मिळणार आहे. जी काय उर्वरित रक्कम आहे ती या ठिकाणी मिळण्यास सुरुवात होणार आहे. आता पुढील विभाग या ठिकाणी पाहून घ्या. आपण जास्तीत जास्त या ठिकाणी जिल्हे बघण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे की बघा जेवढी यादी काय आजची आलेली आहे ती आपण संपूर्ण यादी बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा कोल्हापूर विभाग, आता कोल्हापूर विभागात सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांचा समावेश होतो. बघा या विभागासाठी एकूण बघा पंधरा लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहेत. त्यापैकी बघा दोन पॉईंट सत्तावन्न लाख रुपये आधीच्या ठिकाणी वितरित करण्यात असून बघा जे काय आता उर्वरित बारा लाख रुपयांचं जे काय वितरण आहे ते लवकरच होणार आहे. म्हणजे की बघा लवकरच म्हणजे की छत्तीस घंट्यामध्ये या ठिकाणी ते वितरण सुरू होणार आहे आणि शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता एक काम देखील तुम्हाला करायचं आहे, ज्याशिवाय तुम्हाला पीक विमा मिळू शकत नाही ते देखील पाहून घेऊ, पण सर्वात प्रथम जिल्हा यादी पाहून घ्या. आता बघा छत्रपती संभाजीनगर जे काय विभाग आहे या विभागामध्ये बघा ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश होतो, कोणकोणत्या जिल्ह्यांना या ठिकाणी किती निधी मंजूर झाला ते एकदा या ठिकाणी आपण पाहून घेऊ. बघा छत्रपती संभाजीनगर जे काय आहे तिथं जालना आणि बीड परिसराचा या ठिकाणी समावेश होतो, म्हणजे की बीड जिल्ह्याचा पण या ठिकाणी समावेश होतो. आता या विभागासाठी बघा छप्पन लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे, त्यापैकी एकशे अठरा लाख रुपये या ठिकाणी नुकसान भरपाई म्हणून अदा करण्यात आलेला असून बघा चार पॉईंट चार लाख रुपये अद्याप देणे बाकी आहे. म्हणजे की बघा जो काय आता बीड आहे बघा जो काय बीड आता जिल्हा आहे आणि जालना जिल्हा आहे येथे जास्तीची रक्कम या ठिकाणी पहिलेच टप्प्यामध्ये शेतकऱ्याला मिळालेली आहे, त्यांना आता कमी रक्कम या ठिकाणी मिळणार आहे, परंतु दुसरा टप्पा त्यांना देखील मिळणार आहे.
आता बघा लातूर विभागात जे काय लातूर विभाग आहे तर बघा लातूर विभागामध्ये धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांचा समावेश होतो. आता बघा या विभागासाठी सरकारने बासष्ट लाख रुपयांची या ठिकाणी भरपाई मंजूर केली आहे. तर बघा एकूण जे काय नुकसान भरपाई एकशे तीन पॉईंट तीन लाख रुपये झाले आहे. त्यापैकी बघा नऊ पॉईंट दोन लाख रुपये या ठिकाणी वितरित करण्यात आले असून उर्वरित चार लाख रुपये या ठिकाणी वितरित करण्याचे बाकी आहे. म्हणजे की या ठिकाणी लातूर जिल्ह्याला पण पुढील टप्पा मिळणार आहे. आता पुढील जे काय विभाग आहे तो म्हणजे की आता जे लातूर विभाग आहे बघा आता लातूर विभागामध्ये भरपूर जिल्हे येते तर त्या जिल्ह्यांना देखील मिळणार आहे. आता अमरावती विभाग, आता जे काय अमरावती विभाग आहे त्या अमरावती विभागामधील जिल्हे या ठिकाणी आपण पाहूया. आता बघा बासष्ट लाख रुपयांची जे काय आता भरपाई मंजूर करण्यात आली आहे अमरावती विभागासाठी. यापैकी बघा तीन पॉईंट सहा लाख रुपये या ठिकाणी वितरित करण्यात आले असून उर्वरित बघा दोन पॉईंट सहा लाख रुपये लवकरच वितरित केले जाणार आहे. अमरावती विभाग बघा बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांच्या ठिकाणी समावेश होतो. बघा कोणता बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश होतो. तिथे पण या ठिकाणी दुसरा टप्पा या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. आता जो काय पुढील विभाग आहे तो म्हणजे की नागपूर विभाग. बघा आता जे काय नागपूर विभाग आहे तर नागपूर विभागासाठी वीस लाख रुपयाची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी बघा सतरा लाख रुपये आधीच्या ठिकाणी वितरित केले असून म्हणजे की पहिल्या टप्प्यामध्ये सतरा लाख रुपये या ठिकाणी वितरित केले आहे. केवळ दोन लाख रुपये या ठिकाणी बाकी आहेत, म्हणजे की कमी रक्कम या ठिकाणी आहे. आता या जिल्ह्यामध्ये बघा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांचा समावेश होतो. आता या जिल्ह्यांना देखील रक्कम मिळण्यास सुरुवात होणार आहे. कमीच रक्कम मिळणार आहे या जिल्ह्यांना, परंतु दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा शेतकऱ्याला आता जे काय नुकसान भरपाई पीक विमा आहे तो आता या ठिकाणी शेतकऱ्याला कोणकोणता फायदा होणार आहे तर सर्व सोपं आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे की बघा जर पीक विमा मिळाला तर शेतकऱ्याला पुढील जे काय बी भरणं आहे त्यासाठी पैसा मिळतो, तर या ठिकाणी शेतकऱ्याला तो एक मोठा फायदा मिळणार आहे. तर मग आता या ठिकाणी बघा आजची जिल्हा यादी या ठिकाणी आपण पाहिलेली आहे आणि एक काम देखील तुम्हाला करायचे आहे ज्याशिवाय तुम्हाला पीक विमा मिळू शकत नाही. आता ते काम देखील या ठिकाणी पाहून घेऊया की त्याशिवाय तुम्हाला पीक विमा मिळू शकत नाही. व्हिडिओचा अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी हा भाग आहे. बघा तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आता जे काय काम ते काम म्हणजे की तुम्हाला सर्वात प्रथम ई के वाय सी करून घ्यायची आहे. आता बघा ई के वाय सी म्हणजे की हेच काम नाही, आणखीन देखील काम आहे, परंतु बघा जे काय यूट्यूबवर व्हिडिओ आहेत ते खूप व्हिडिओ या ठिकाणी आलेले आहे, फेक व्हिडिओ या ठिकाणी यूट्यूबवर आलेले आहेत. आता शे शेतकरी मित्रांनो बघा आपण एकदा कलर बदलून घेऊया. बघा तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो जे काय यूट्यूबवर फेक व्हिडिओ आले आहे त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं गेलं होतं की तीस हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला मिळणार, म्हणजे की बघा तीस हजार रुपये हेक्टरी पीक विमा जो काय आहे तो शेतकऱ्याला मिळणार, चाळीस हजार हेक्टर पीक विमा मिळणार. परंतु तसं काय नाही. बघा इतकी रक्कम शेतकऱ्याला सरकार कसं देणार, तर पहिला जो काय टप्पा होता तो शेतकऱ्याला सात हजार असो किंवा पाच हजार असो किंवा चार हजार रुपये असो, ही रक्कम बराबर या ठिकाणी मिळालेली आहे. म्हणजे की बघा पहिला जो का टप्पा होता तो तीस टक्केच्या ठिकाणी वितरित केला गेला होता. किती? तीस टक्केच्या ठिकाणी वितरित केला गेला होता आणि ते तीच रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाली होती. परंतु आता जे काय दुसरा टप्पा आहे तो सत्तर टक्के या ठिकाणी सरासरी जर काढली तर सत्तर टक्के सरासरी निघते, त्यानुसार शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. म्हणजे की जास्तीची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु बघा, आता तुम्हाला ही रक्कम जमा होण्यासाठी काम म्हणजे की ई के वाय सी तर आपण पाहिली. आता बघा, ई के वाय सी तर करायचीच आहे, परंतु तुमचे आधार एकदा बघा, आधार लिंक बरोबर आहे का? जर आधार लिंक जर या ठिकाणी बरोबर नसेल तर तुमचं खातं या ठिकाणी तुमच्या खात्यावर रक्कम जमा होऊ शकत नाही. बघा, तुमच्या खात्यावर रक्कमच या ठिकाणी येणार नाही. तर तुम्हाला जे काय तुमचं खातं आहे ही ई के वाय सी करून आधार लिंक करायचे आहे आणि आधार लिंक करून या ठिकाणी तुमचं आधार अपडेट आहे की नाही ते एकदा चेक करायचं. जर आधार देखील अपडेट असेल तर तुम्हाला ही रक्कम नक्कीच या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अफवांवर विश्वास ठेवू नका. शेतकऱ्याला जी काय पुढील रक्कम आहे ती दहा ते तेरा हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. बघा, दहा ते तेरा हजार रुपये मिळू शकतात, जो काय दुसरा टप्पा आहे शेतकऱ्याला. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.